हॅलो हॅलो कोण झांजे बोलतोय का हो बोलतोय ते आपलं गाव कोणतं खाटा पिंपरी तालुका आष्टी तुमचं नाव काय जिल्हा तुमचं काय नाव जिल्हा तुमचं सा नाव सांगा सुशांत पूर्ण नाव सांगा नेअरकर गाव काय करायचं गावाचं तुम्ही काय स्टेटमेंट दिले सध्या मीडियाला पाहिलं म्हणून तर कॉल केला ना असं काय गरज पडेल तुमच्या आम्हाला बरोबर नाही नाही एक मिनट ऐकून घ्या एक मिनिट कॉल करू नका पुन्हा जास्त राडी होतील तुम्ही जे स्टेटमेंट दिले ना तुम्ही त्याचा अभ्यास केलाय का पूर्ण थोडं बोलले काय स्टेटमेंट पाहिलेत का पूर्ण एक मिनिट एक मिनिट बोलणं कळतं का त्यांचं तुम्हाला ते न्यायचारी कुठं तुमची अल्पबुद्धी कुठं वापरताय बोलतो काहीतरी मी उत्तर द्या ते चुकले काय त्यांच्यावर काहीतरी बोलणं झालं म्हणूनच प्रतिक्रिया दिली ना, ना? नारायणगडाच्या शिवाजी महाराजांना जरांग्यात साधूबागा सांगितलं त्यावेळेस उभी गेले का तुम्ही हो एक वाक्य लक्षात घ्या वाक्य पण लक्षात नाही नारायणगडाचा शिवाजी महाराज जरांग्यात साधूबागायला लावतो त्यावेळेस तुम्ही कुठे गेलते कुठे गेलते तुमचे वाक्य कुठे गेलं तर संप्रदाय कुठे भाषा संत कोणते असू द्या नाही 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 कोणत्याही गडावर असू द्या ऐकून घ्या मनोज नेते असू द्या ऐकून घे कुठल्या नेत्याला भाषा वापरताना आपण पात्राच्या प्रमाणे वापरली पाहिजे धनंजय मुंडे समर्थन केलं ते तुम्ही दाखवता ज्या धनंजय देशमुखचं समर्थन केलं त्याला पाठिंबा दिला ते नाही दाखवलं तुम्ही तुम्ही मीडिया पाहिलीच नाही ना त्याच्यामुळे मीडिया पाहूनच फोन केला आम्ही बावळ नाही तुमच्यासारखी असं बिना पाजळ्याला काय मीडिया पाहिली तुम्ही मीडिया पाहिली म्हणजे तुमचं सगळं ऐकूनच तुम्हाला फोन लावलं बरोबर असतं आम्ही तुमचं समर्थन केलं असतं का कुसळ बोलताय तुम्हाला तुम्ही बोलताय काही बोलताय तुम्ही स्टेटमेंट नीट पाहिलं काय काय स्टेटमेंट पाहिले स्टेटमेंट सगळं पाहिले तुम्ही वारकरी संप्रदायातील व्यक्ती नाही तुम्हाला स्टेटमेंट आम्ही वारकरी संप्रदायातले नाहीत हा मग त्यामुळे वारकरी संप्रदायाची भाषा तुम्हाला समजणार नाही समजायला नाही जेवढं तुम्हाला समजतं ना त्याच्या दुप्पट आम्हाला समजतो आम्ही ज्ञानेश्वरी ऐकतो दररोज तुम्ही ऐकतात पण मग तुम्ही स्टेटमेंट सगळे पाहत नाहीत ना काय स्टेटमेंट दिलं तुम्ही शास्त्री चुकली नामदेव तुम्ही का ते पाहता एकदा ज्या स्टेटमेंट दिले ते तुम्ही पाहिलेत का तुम्ही मोठे स्टेटमेंट काय दोन्ही स्टेटमेंट दिले ज्यावेळेस त्यांचा एक मिनिट मी काय म्हणतो ज्यावेळेस त्यांनी ती चुकीचं वक्तव्य केलं त्याला बोललो ज्यावेळेस त्यांनी पाठिंबा देऊ बोललो त्यावेळेस त्यांचं समर्थन केलंय हे तुम्ही पाहिलंय का एक मिनिट चुकीचं काय वक्तव्य होतं त्यात तुम्ही पाहा आता मीडिया तुम्ही पाहा मग बोलले कशासाठी तुम्ही पाहा म्हणजे स्वातंत्र्य नाही का बोलायचं शांत बस शांत बस मी बोलायला नको मला जास्त मी काय म्हणतो बोलताना व्यवस्थित वापरली पाहिजे वारकरी संप्रदायात आधी विचार करून बोलत ना ते बोलतात काय ते हत्येची समर्थन नाही म्हणली ना हत्येला समर्थन नाही ह्या विषय बाकीच्या काय कुठं नाही काढता मानसिकता तपासून काही तपासून तुम्ही मानसिकता आहे का बरोबर हॅलो तुम्हाला आता कसं आहे बोललेली भाषा तुमची ऐकण्याची मेंटेलिटी नाहीयेलिटी सांगायची आणि खराब झाली तर मग खराब दिवस पाहावे लागतील काय होईल हा म्हणजे काय लोकशाही आहे का नाही आम्ही व्यक्त व्हायचं का नाही मग लोकशाहीच्या मार्गाने काय बडबड लावतेशाही भाषा झाली तुमची तसे अगोदर कशासाठी वक्तव्य केलं तुम्ही हे सांगा मला बाकी शहाणपण नाही करायचा ती बोलतो मी काहीतरी त्याचं उत्तर द्या बाकी नका सांगू जी शास्त्री महाराजांनी जी वक्तव्य केलं त्याच्यावरच मी वक्तव्य केलेलं आहे आणि तीच केलेली आहे मग त्यांनी ज्यावेळेस धनंजय देशमुखांच्या पाठीशी आहेत हे बोलल्याच्या नंतर लगेच मी प्रेस घेऊन त्यांचं स्वागत केलंय बर तुम्ही कदाचित पाहिलं नाही नाही ते पाहिलं ते पण पाहिलं पण पाहिलं व्हिडिओ हा मग तुम्हाला काय वाटवलं काय वाटल्या माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही ज्यावेळेस शास्त्री स्टेटमेंट दिलं त्यावेळेस शास्त्री ते सांगण्या इतपत तुमची बोलण्याची मानसिकता नाहीये तुमची भाषा सारी सगळी आरेरावीची प्रत्येक व्यक्तीला मी ज्यांचे ज्यांचे कॉल आले त्यांना मी हेच समजवण्याचा प्रयत्न केला पण तुमची भाषा समजून घेण्याची नाही जे बोलले त्याची नाहीये सगळी उगरी बागरीची आहे तुम्ही जे मी बोलले ते अगोदरचं स्टेटमेंट मी मीडियाला केलेलं आहे तुझा बोल जे अगोदरचं बी मी स्टेटमेंट केलंय की मीडियाला केलेलं आहे आवाज येतोय आवाज येतोय हॅलो आवाज येतोय का हॅलो हा हॅलो हॅलो हा हॅलो बोला आवाज येतो का हो येतोय येतोय ये रेकॉर्डिंग सुरू नीट चालू करून ठेवा पण अडचण येणार म्हणजे आणि आता चालू होतो काय दे तुमचं रेकॉर्डिंग चालू केलं किंवा काय तुम्ही त्यासाठी न्यूट केला आवाज फोन कट झाला होता तुमचा फोन आलाय लक्षात कट घ्या जरा असं नका करू तुम्ही बोला तुमचं काय तुमचा फोन कट झाला मी केला आणि तुम्ही म्हणता रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग माझं काहीच म्हणणं नाही तुमचं म्हणणं मला सांगा आमचं म्हणणं काय तुम्ही पहिली मुलाखत त्यांची जाणीवपूर्वक ऐकली होती का तुम्ही योग्य ऐकली होती योग्य पद्धतीनं जणी मुलाखत ऐकली नाही तो माणूस कसा बोलू शकतो कसं म्हणजे तुमच्यासारखा बोलू शकतो तुम्ही ऐकलीच नाही असं कसं होत बाबांनी काय सांगितलं ऐका एक मिनटं बाबांनी काय सांगितलं की मी हत्येच समर्थन करत नाही फक्त पाठराखण केली धनंजय मुंडे हत्येचं समर्थन नाही केलेलं इतकेला तुम्ही कि वा शास्त्री चुकले शास्त्री कुछ चुकले मग नारायणगडाचे मंतपार जरंगेला साधू म्हणले त्यांनी जातीय मेळावा घेतला त्यावेळेस कुठे गेले महाराज तुम्ही पाटलांविषयी शब्द थोडे व्यवस्थित वापरा कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना ने। आपण सन्मानपूर्वक बोललं पाहिजे आपण तेवढे उंचीचे माणसं नाही मग हे तुम्हाला कळलं पाहिजे ना मग नारायणगडाच्या महंताने एवढा मोठा जातीचा मेळावा घेतला हे सुद्धा शास्त्रीजींनी सांगितलं तिथं बरोबर मान्य मग सुद्धा व्हायरल होतोय दादू पाहायचा तर व्हिडिओ व्हिडीओ एक लक्षात ठेवा स्टेटमेंट नाही आलं नाही तुमचं की साधू संत म्हणून असं स्टेटमेंट का नाही आल मग त्यांच्या बाबतीत सुद्धा नीच दर्जाचे हा शब्द मी वापरलेला नाहीये तुम्ही स्वतः वापरताय सांगतो की तुमची तुमची भाषा ऐका ऐका माऊली ऐका माऊली माऊली ऐका तुमची माऊली तुमची भाषा व्यवस्थित नाहीये बोलण्याची तुम्ही संत म्हणजे महत्वाच्या बाबतीत सुद्धा तुम्ही व्यवस्थित नाही बोलू राहिले माऊली नाही नाव तिथे ठोकतो नाही विषय माझं गाव घाटा पिंपरी बरोबर थांब घेतो तिथे उद्या थांब कोण कोण येते काय करताय असं म्हणतो दमदेची भाषा झाली तुमची काय दमदेची भाषा झाली तुमची काही दम भिम नाही दिला ऐकून घ्या नाही असं नाही दम हे बोलण्याची पद्धत चांगली नाही तुमची अच्छा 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 बरं ठीक आहे पद्धत सांगणार का तुम्ही सांगा तुमची बोलण्याची पद्धत कशी आहे तुम्ही आता उद्या येऊनच राजकारणात डोका करला होता संप्रदायाचा विषय साहेब असं काय बोलू राहिले तुम्ही संप्रदाय म्हणजे आम्ही उदाहरण मान्य नाही आता उदाहरण नाही ऐका ऐका तुम्ही संप्रदाय मान्य करायला तयार नाहीत तुमचा स्वतंत्र संप्रदाय माऊली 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 तुमच्या बरोबर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाहीये नाही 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 ऐका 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 तुम्ही वारकरी म्हणून आमच्याशी बोलत नाहीयेत ही खूप शोकांतिक काय आमची नाही नाही मी तुमचा आता फोन कट्ट करत करतोय माझी म्हणजे प्लीज तुम्हाला विनंती आहे नाही नसू द्या पण तुम्ही नाही तुमचं नाव तरी सांगा ना अपरिचित वार तरी मी तुला नाव गाव सगळं सांगतो ऐकून घ्या नाही नाही तुमचं नाव सांगा माऊली आधी वारकरी असलं काही संबंध नाही आपला मग तुमचं नाव सांगा ना मी फक्त शास्त्री बाबाचा माणूस आहे हो तुम्ही आहे पण नाव तर असाल ना तुम्हाला काहीतरी ठीक आहे ना तू तू कुठे शिवाजी महाराज तुमचं नाव सांगा आधी माऊली तुमचं नाव सांगा नाव काय करायचं तुला मी येतो बरोबर तुला भेटायला थांबते नाही येणार का पण ना नाव सांगून आले तर बरं राहिला असतो मी तुम्हाला चहा पाणी केलं असतं <गीत् Elliot> माझ एक मिनिट मी काय तुमचं ऐका का आधी नाव सांगा तुमचं तुमची बोलण्याची भाषा आधार कार्ड नको माऊली तुमचं नाव सांगा काय सांगतो शिवाजी शिवाजी महाराज नारायणगड लिहून घ्या हे नाव आहे का तुमचं हा आहे मग सांगतो तुमचं तुमचं नाव सांगा मग ही नाही माऊली ही मग तुमची बोलण्याची पद्धत खूप चुकीची माऊली मग ही जर तुम्हाला पहिल्यांदा पद्धत कळाली असती तर एवढं झालं नसतं अगोदर तुमचं नाव सांगा काय सगळं सांगू आधार कार्ड टाकतो पॅन कार्ड रेशन कार्ड पण टाकतो काय अडचण नाही त्याची भेटायला आले तुम्हाला झांजे महाराज हरिभक्त परायण भागचंद्र महाराज झांजे ऐकून घेता का दोन मिनिटं आता माऊली खरोखर तुमच्याशी बोलण्याची तुम्ही तुमची भाषा नारायण गडाची एवढ्या मोठ्या गादीचे म्हणत आम्हाला भगवान गडाला गुरुस्थानी असणारी गादीचे गादीची जर असं बोलतात नाही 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 आता आंतरवाडी तुमचं स्टेटमेंट का नाही एवढा मुद्दा सांगा फोन कट करा बाकीच नाही आता माऊली तुमच्याशी बोलण्याची माझी प्लीज मुद्दा सांगा तुम्ही नाव नाही सांगितलं मला तुम्ही नाव नाही सांगितलं शिवाजी महाराज नाही देखो नावच नाही नाही नाव सांगा अगोदर मी मीडिया समोर तुम्ही मला माझ्या तुम्हाला तसं वाटतंय माझं चुकतंय काही कायदेशीर तुम्ही कारवाई करा हरकत नाही ना राहुल गोरे कुठून बोलता ते याच्यातून बोलतात <laughs> ते काय कोणातून ते हिंगोलीवर ना बोलतात ते येवला हो साईडला काय ते असं काहीतरी नाव आहे वेलतुरा का येवला काहीतरी बर मग काय करा रिशिर ऐका रिच्छिर कारवाई करा मला तुमच्याशी बोलण्याची इच्छा नाही स्वतः काय म्हणले स्वतः मराठ आहे मी तुम्ही संप्रदाय करायला लागल्यावर कसं माहिती तुमचं मी एकाला अंगाशी एकाला ढोंगाशी करता ही जात शब्द या संप्रदायात येत नाही महाराज तुमची बोलण्याची पद्धत नाही पद्धतो तुमची भाषा खूप वेगवेगळी येऊ राहिली नक्कीच तुम्ही या नक्कीच माझ्या क्षमतेने संप्रदायचं कोण ऐकू शकत नाही आयुष्य नाही काहीच नाही काहीच नाही बरं चालतंय चला रामकृष्ण हरी माऊली तुम्हाला बोलून आनंद वाटला काळजी घ्या मग आपण भेटूयात निलय मी कालच म्हणजे का। हे काय तुम्ही धमकी देऊ राहिले काय मला सांगण्याची पद्धत आहे का म्हणजे स्टेटमेंट आलं तर म्हणजे हे तर व्यक्ती स्वातंत्र्य आहे का नाही माणसाला मी जर चुकला असेल तुम्हाला गैर वाटत असेल तर तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता ना